नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. क्रिकेट विश्वात शोककळा पसरली आहे आणि महाराष्ट्राच्या क्रिकेटपटूचा मैदानातच मृत्यू झाला आहे. नेमकं कोण आहे आणि कशा पद्धतीने ही घटना घडली आहे ती सगळी काही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर चला, नेमकं काय प्रकरण आहे हे आपण खोलवर चर्चा करून जाणून घेऊया. ऑस्ट्रेलियाच्या फिलिप ह्यूजला सामना खेळत असताना दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला होता. शोफिल्ड शील्ड सामन्यादरम्यान डोक्याला बाउन्सर लागल्याने फिलिप ह्यूजचा मृत्यू झाला होता. यामुळे क्रिकेट विश्वात खळबळ उडाली होती. या घटनेला नुकतीच 10 वर्ष पूर्ण झाली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी आता महाराष्ट्रात एक मोठी घटना घडली आहे. मैदानावरच एका क्रिकेटपटूचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यात खेळल्या गेलेल्या क्रिकेट सामन्यादरम्यान एका 35 वर्षीय क्रिकेटपटूला आपला जीव गमवावा लागला. 28 नोव्हेंबर रोजी गरवारे स्टेडियममध्ये सुरू असलेल्या सामन्यात ही घटना घडली. मैदानात क्रिकेट सामना खेळत असताना हृदयविकाराच्या झटक्याने इम्रान पटेल या क्रिकेटपटूचे निधन झाले आहे. गरवारे येथे लकी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स आणि यंग इलेव्हन यांच्यात सामना सुरू होता. इम्रान लकी या सामन्यातील संघाचा कर्णधार होता आणि सलामीवीर म्हणून फलंदाजीला आला होता. फलंदाजी करताना त्याने दोन चांगलेच चौकार लगावले होते, पण खेळपट्टीवर काही वेळ घालवल्यानंतर त्याच्या छातीत आणि हातामध्ये तीव्र वेदना जाणवू लागल्याने त्याने पंचांना माहिती दिली. यानंतर पंचांनी त्याला मैदान सोडण्याची परवानगी दिली. पंचांच्या परवानगीनंतर इम्रान नुकताच पॅव्हेलियनच्या दिशेने निघाला होता आणि अचानक तो मैदानात बेशुद्ध पडला. लोकांनी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला रुग्णालयात नेले. इम्रानला रुग्णालयात मृत घोषित करण्यात आले. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे, कारण सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण सुरू होते. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. इम्रानच्या कुटुंबासाठी हा मोठा अपघात आहे. त्याच्या पश्चात आई व 3 मुली असा परिवार आहे. अवघ्या 4 महिन्यांपूर्वी इम्रानच्या तिसऱ्या मुलीचा जन्म झाला. इम्रान पटेलचा सहकारी नसीर खानने सांगितलं की सामन्यापूर्वी त्याला असा काही त्रास बिलकुल जाणवत नव्हता. तो म्हणाला, इम्रानला कोणताही इतर आजार किंवा काहीही त्रास नव्हता. तो फिट होता. तो एक अष्टपैलू खेळाडू होता, ज्याला क्रिकेटची प्रचंड आवड होती. आम्ही सर्व अजूनही शॉकमध्ये आहोत. तरीही ही घटना ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावर शहारे येत आहे आणि हा व्हिडिओ डोळ्यासमोर आल्यानंतर प्रत्येकाचे डोळे पाणावले जात आहे. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
यहाँ तकलीफ हो रही है उसको, देखो बात कर रहा हूँ मैं, जाता बाहर। ये देखो यहाँ मुंडी भी टेढ़ी करे, देखो हाथ झटक रहा, हाथ झटक रहा, देख रहा, डावा हाथ चाब रहा दोस्त। फिर ये संदीप नागरे आया,
आपके साथ में जुड़ रहे हैं सौरभ।
ये संदीप नागरे आया, उनसे बात कर रहा उनने कि मैं जाता, मेरा दुख रहा, तो उनने पूछ रहा भी हाँ संदीप नागरे भी कहाँ दुख रहा करके, तो उनने बता रहा यहाँ दुख रहा करके। ये देखो, ये देखो है यहाँ बता रहा हूँ हार्ट के पास। अल्लाह अकबर, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अल्लाह मग़फ़िरत करे। ये देखो वो डावा हाथ दिख रहा, डावा हाथ ही खींच रहा हो, वहीं उसको तुरंत उठा के ले जा रहे ना पंपिंग वगैरह करके। और ना तो चाबरा चाबरा बोल रहा ना हाथ, तो ये देखो ना डावा हाथ पकड़े हुए ना, हार्ट आया तो डावा हाथ ही होता। अब यहाँ जा रहा आगे गिर गया हो। ये देखो ये डावा हाथ है, ये देखो अब ये जा रहा आगे, अब ये पूरे भागते उसके पीछे, अभी गिरी है आगे जाके। ये वही भी आया उससे आखिरी बार ये आए। अब देखो अब ये पूरे भागते गिर गया वो। ये देखो गिर गया अभी यहाँ पे उसको हार्ट आ गया। ये देखो पूरा भाग रहे हैं, मालूम पड़ा कि उसका इंतकाल हो गया।